तुळजाभवानी मंदिराच्या गाभाऱ्याच्या शिळाला तडे गेल्यानं आता शिळांना काचा चिकटवण्यात आलेल्या आहेत. तडे गेल्यानं मंदिराला चक्क जॅकचा आधार पाहायला मिळतोय. मंदिराला तडे गेल्यानं भाविकांनी संताप व्यक्त केलेला आहे. तडे गेलेल्यांना शिळांना काचा चिकटवण्यात आलेल्या आहेत आणि जॅकचा आधार देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. ज्या ठिकाणी तडे गेलेले आहेत त्या शिळांना काचा चिकटवल्या चिकटवलेल्या आहेत आणि मंदिराला चक्क जॅकचा आधार पाहायला मिळतोय.
आज सध्याचा गाभारा जो आहे तो फक्त जॅकवर आहे. चारी बाजूला चार जॅक लावलेले आहेत. म्हणजे देवीचा गाभारा हा फक्त राम भरोसे आहे, फक्त जॅकवर आहे. जॅक जर निसटला तर ते काय म्हणजे अनर्थ घडू शकतो. तो अनर्थ जर टाळायचा असेल तर तात्काळ त्यावर ऍक्शन घेणं गरजेचं आहे. या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना, पुरातत्व खात्याला व महाराष्ट्र शासनाला असा इशारा देऊ इच्छितो की ज्या आमचं सर्वांचं रक्षण करणारे आई जगदंबा जर सुरक्षित नसेल तर आम्हाला बाकीचे कशाचीच आम्ही तमा बाळगणार नाहीत. लवकरात लवकर या संदर्भात जर ऍक्शन घेतली नाही तर आम्हाला तुळजापूरवासीय म्हणून, एक देवी भक्त म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर या संदर्भात ऍक्शन घेतली जाईल.